अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरून सोडला आहे. बदलापूरमध्ये घडलेल्या या घटनेने पोलिसांना कारवाई करण्यास भाग पाडलं. या घटनेतील मुख्य आरोपी अक्षय शिंदेवर लहान मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप होता, ज्यामुळे समाजात प्रचंड संताप उसळला. पण या प्रकरणामागे अनेक प्रश्न उपस्थित झाले, ज्यांनी लोकांना विचार करायला लावलं. अक्षयने खरंच असे अत्याचार केले होते का? प्रकरणाची सुरुवात बघूया. बदलापूरमधील एका लहान मुलीवर अत्याचार झाला, ज्यामुळे समाजात खळबळ उडाली होती. पीडितेच्या कुटुंबाने पोलिसात तक्रार दाखल केले होते, ज्यात अक्षय शिंदेचे नाव समोर आलं होतं. पोलिसांनी तत्काळ अक्षय शिंदेला अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर काही दिवसातच पोलिसांची ती तपासणीची दिशा सुरू केली. तपासादरम्यान पोलिसांना अक्षयवर संशय घेण्यासारखे काही पुरावे सापडले होते. त्यावर मात्र या घटनेने सर्वत्र भीतीचं वातावरणच निर्माण केलं. पीडितेच्या कुटुंबाचं म्हणणं होतं की अक्षयनेच अत्याचार केला आहे. मात्र अक्षयने या आरोपांना नकार दिला होता. त्यानंतर एन्काउंटर कसा झाला? जेव्हा पोलीस अक्षयला बदलापूरला घेऊन जात असता तेव्हा अक्षयने एका पोलिसाची गन खेचून घेण्याचा प्रयत्न करून गनचा वापर करत पोलिसावर हल्ला केला. त्यानंतर पोलिसांना आत्मसुरक्षेसाठी त्यांच्यावर गोळ्या झाडाव्या लागल्या. या गोळीबारात अक्षय गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर हा एन्काउंटर खूपच चर्चेचा विषय ठरला. काहींनी यावर प्रश्न उपस्थित केले की अक्षयवर केलेले आरोप खरे होते की नाही आणि हा एन्काउंटर आवश्यक होता का? समाजातील प्रतिक्रिया. या एन्काउंटरमुळे समाजात दोन प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या. काही लोकांनी पोलिसांच्या कारवाईचं समर्थन केलं, तर काहींनी या घटनेवर प्रश्न उपस्थित केले. पीडित मुलीच्या कुटुंबाने मात्र अक्षयच्या मृत्यूनंतर समाधान व्यक्त केलं की न्याय मिळालं. पण अजूनही काही लोकांच्या मनात शंका आहे की अक्षयने खरंच अत्याचार केला होता का, की त्याला चुकीच्या आरोपात अडकवण्यात आलं होतं? मग खरा गुन्हेगार कोण? अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर तपास पूर्ण झालेले नाही. पोलीस अजूनही या प्रकरणाचा तपशिलावर तपास करत आहेत. जर अक्षयचा खरा गुन्हेगार होता तर त्याला शिक्षा मिळाली, पण जर त्याने अत्याचार केला नसेल तर या घटनेमुळे अनेक प्रश्न अनुत्तरित राहतील.
Akshay Shinde encounter case ही फक्त एक गुन्हेगारी कहाणी नसून एक धडा आहे की समाजातल्या अशा घटनेकडे कसं बघावं. न्याय हा प्रत्येकाच्या हक्काचा आहे, पण तपास आणि सत्य शोधणं हे महत्त्वाचं असतं. या घटनेमुळे समाजात कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात अनेक प्रश्न उभे राहतात. शेवटी अक्षयने अत्याचार केला का नाही हे ठरवणं आता न्यायालयाच्या तपासावर अवलंबून आहे. पण या घटनेने समाजातल्या समाजाला हादरवून सोडलं आहे.